जय मुक्ताई. मुक्ताई वार्ता न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मुक्ताईनगरमधील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. खरीप हंगामातील ज्वारी आणि मका या भरड धान्यांच्या खरेदीसाठी शासनाच्या हमीभाव योजनेनुसार खरेदी केंद्राचा शुभारंभ करण्यात आला आहे. मुक्ताईनगर येथील शासकीय धान्य गोदामात हा कार्यक्रम पार पडला. आमदार चंद्रकांत पाटील यांचे सुपुत्र हर्षराज पाटील यांच्या हस्ते या केंद्राचे आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस गुरुवार रोजी रीतसर उद्घाटन करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार नचिकेत वाडे, पुरवठा निरीक्षक ऋषिकेश गावळे यांच्यासह उपजिल्हाप्रमुख छोटू भोई, अफसर खान, पंकज राणे, नगरसेवक मस्तान कुरेशी, वसीम शेख, वसंत भलभले, वसीम खान यांच्यासह गणेश पाटील, स्वीय सहाय्यक प्रवीण चौधरी, गौरव दुट्टे आदींसह अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. या खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांना शासनाच्या हमीभावाचा लाभ मिळणार आहे. पुरवठा निरीक्षक ऋषिकेश गावडे यांनी या शेतकऱ्यांच्या ऑनलाईन नोंदणी करण्याचे आवाहन केले आहे. तसेच जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या सुविधेचा लाभ घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. पाहुयात पुरवठा निरीक्षक ऋषिकेश गावडे मुक्ताई वार्ताशी बोलताना काय म्हणाले. तर आज आपण आपल्या इथे आमदारांचे सुपुत्र यांच्या हस्ते खरेदी केंद्र, ज्वारी खरेदी केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. काय सांगाल याबद्दल?
तर आपल्या खरीप चालू खरीप हंगामातील ज्वारी आणि मका या भरडधान्य खरेदी केंद्राचं उद्घाटन आज आपल्या मुक्ताईनगर तालुक्यात करण्यात आलेलं आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ज्वारी आणि मका पिकासाठीची नोंदणी शेतकी संघाकडे केलेली आहे, त्यांनी आपली ज्वारी आणि मका ही पिकं घेऊन उद्यापासून खरेदीच्या कामास सुरुवात होत आहे. त्यामुळे या माध्यमातून शेतकऱ्यांना किमान हमी भाव जो आहे शासनामार्फत दिला जाणारा, त्याचा फायदा होणार आहे. उद्यापासून हे खरेदीचं कामकाज सुरू होत आहे.